राखी बनवणार आहे. इथं मी आधी चिटकवून घेतले थोडं फेविकॉलने आणि त्याला हे थोडंसं आपले गुलाबाच्या पाकळ्या आहेत ना, त्याने हे करणार आहे. आमच्या घरातलंच आहे फुल <laughs> कुंडीतलं, तर ते तोडून का नाही त्याला लावणार आहे ती. विदिशा, पाकळ्या तोड बघू. हां, तोड एक एक पाकळी. हे बघ, याचा सुगंध कसा आहे तो बघ. स्पर्श देऊया आपण विदिशाला याचा. ते कसं आहे, सॉफ्ट आहे ना. हां, पकड तू हातामध्ये, हातात पकड. अरे वा, हे बघा, सुगंध बघायचा किती छान येतो गावठी गुलाबाचा. कसं येतोय? हां. <laughs> चला ये, आता तोड विधी, तोड व्यवस्थित तोडायचं, आपल्याला चिटकवायचं आहे हा त्याला, त्यामुळे व्यवस्थित नाजूक नाजूक तोडायचं. टाक खाली. आता हे आपण मस्तपैकी फुलांची राखी बनवूया ओरिजिनल. टाक टाक टाक. स्टॉप कर जरा. फक्त गुलाबाच्या पाकळ्या चिटकवून घेतो, हे सारखं पडतंय ना त्याच्यामुळे. बनवत आहे eco-friendly राखी, घरच्या फुलांपासून अशी छान अशी राखी बनवते. आणि ही राखी आम्ही झाडाजवळ ठेवणार आहे, झाडाला बांधण्यासाठी, है ना विदिशा? आता ह्याला चिटकू हे पान. हे पान थोडं आम्ही अट्रॅक्टिव्ह असं डेकोरेशन म्हणून याला अटॅच करणार आहे आधी, आणि त्याच्यावर पाकळ्या ठेवणार आहोत. एक मिनिट विदिशा, आता पाकळ्या लावूया आपण हा याला. ह्या मुलांच्या ॲक्टिव्हिटी करता करता आपण पण क्रिएटिव्ह होऊन जातो. बघा ना आता हे कसं <laughs> फुलांच्या पाकळ्या तोडून राखी बनवतोय. जे जे आपल्या आजूबाजूला दिसतं ना, तेच असं विचार थोडासा केला ना एक्स्ट्रा की हां हे इथे लावल्याने हे होऊ शकतं का, थोडंसं असं हे करायचं. थांब दिशा, आपण हे पाकळ्या लावूया आपण. हां, घे घे घे, पकड. आता कशी लावणार याला? हां लाव, थांब. इथे प्रेस करायचं विदिशा आपल्याला. आपण राखी इथे प्रेस करतो, आपण इथे गुलाबांच्या पाकळ्या लावतो ना. हां, छान अशा आहे ना, किती छान दिसत आहेत बघ. अरे वा वा. विदिशाकडून प्रेस करून घेऊया आपण, कारण की तिच्या हातातून सटकत आहेत त्या पाकळ्या आणि तुटण्याची पण भीती वाटते. मग आम्ही असं प्रेस करून घेतो. हां, चला.
घे विधी, हे बघ बघ काय करते ती. विधी काय करते? विदिशा गुलाबांच्या पाकळ्यांची राखी बनवते. हा, तुला माहिती आहे ना तू काय करतेस ते? हे बघ, हे ना फुलं फुलं आता आपण हे इथे इथे चिटकवतोय, कळतं तुला? इथे चिटकवतोय. इथे चिटकवून घेतोय फुलं. हां, छान छान. गम थोडा कमी पडलाय. विदिशाला झोप आली वाटतं. हे थोडंसं आता मीच करते टचअप, कारण की एवढं काही तिला जमणार नाही पाकळ्या हातात घेऊन. अशी राखी बनवली छान छान, बघू शकता तुम्ही. आम्ही अशी eco-friendly राखी तयार केलेली आहे आणि ही आम्ही बांधणार आहे झाडाला. छोटीशी झाडं आहेत आमची इथे, तर त्याच्याजवळ आम्ही ठेवणार आहे राखी, eco-friendly आहे ना. बघा बघा, विदिशाने बनवली आहे. <laughs> बघू शकता तुम्ही. तुम्हाला आवडली असल्यास लाईक करा. <laughs> चला, बघू शकता तुम्ही. आता ही विदिशाकडून ही फुलांची म्हणजे जे ताट आहे आपलं आरतीचं म्हणतो आपण त्याला, ते असं सजवून घेणार आहे. हे आमच्या झाडांचीच फुलं आहेत, तर तीच आता आम्ही याच्यामध्ये सजवायला घेणार आहे. हे विदिशाच्या राख्या आहेत आणि ही राखी पप्पांना बांधणार आहे ती आता. ॲक्च्युली फक्त हातावर ठेवणार आहे, कारण की तेच कॅमेरामॅन असल्यामुळे ते दिसणार नाही तुम्हाला, फक्त आता नाही नंतर. <laughs> हां, तर विदिशा आता आपण हे फुलं ना याच्यामध्ये टाकूया, ठेवूया आरतीच्या ताटामध्ये. घे एक, हां घे उचल. विदिशा बघ किती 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 सारे फुलं आहेत ग याच्यामध्ये, बघ बरं विदिशा. अरे बापरे, एवढे सगळे फुलं आहेत. काही तोडायची नाहीत आपल्याला, हळूहळू ठेवायची आहेत. घे, ठेवायच्या, ठेवा. हां ठेव ठेव. हां, विदिशा सजवणार आहे आरती ही आपली, म्हणजे ताट आपलं जे असेल तर आरती करण्याचं. घे. हां, अरे वा वा वा, काढून देते तिला, कारण की परत ते हलवलं ना, दिवा वगैरे पेटवलेला आहे, तर मग भीती वाटते मला. विदिशा प्रेस इथे आतमध्ये ह्याला हे करूया आपण, हा ठेवूया. बघ बघ, इथे थंड थंड लागते हाताला, पाण्यात होती ना. हां लाव लाव. घे घे. हां हां, तर हे एक राहिले. हे ठेवूया खाली आपण, पाणी याच्यात. तर तुम्ही विदिशाने किती छान असं हे ताट रंग हे सजवलेलं आहे फुलांचं. आता हे विदिशा पप्पांना ओवाळणार आहे, कारण की आज तिने राखी बनवली, तर मग ती राखी ती आता पप्पांनाच बांधणार आहे. आणि तिचे भाऊ जे आहेत म्हणजे कझिन्स वगैरे. हां, हात द्या पुढे, ते लांब राहतात त्याच्यामुळे पप्पांना बांधते ती. इकडे हात पुढे आहे बघ विदिशा, है ना. हां, पप्पांना राखी बांधते. तुला माहिती आहे तू काय करते? काय करतेस तू विदिशा, काय करते? पप्पांना राखी हे केले ना, बांधलेस ना. हां, छान अशी. आणि ही राखी जी आहे आम्ही ती झाडांजवळ ठेवणार आहोत, म्हणजे झाडांना बांधणार आहोत. तर पप्पा साखर घ्या विदिशाच्या हाताने, हे घ्या. हां धरा, मी बांधून देते तुम्हाला नंतर. ती सटकली कारण की कॅमेरामन हेच आहेत ना, त्याच्यामुळे ते बांधता येत नाही. ठीक आहे, तुला पण घे विदिशा साखर. तर तुम्हाला आजचा आमचा व्हिडिओ कसा वाटला? आम्ही विदिशाकडून राखी बनवून घेतले, पुन्हा ताट सजवून घेतले फुलांनी. तर तुम्हाला आवडला जर व्हिडिओ असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद कर विदिशा, धन्यवाद.